मॉर्निंग मित्रांनो नो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मोगाचो योकार आणि आयज असा संडे आणि आज दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पयाा आयज आय हावेस मसालो केलो तर तुम्ही नक्की पया ही रेसिपी तुमका कशी दिसली म्हाका कमेंटात नक्की सांगा हंगा एक नल्लाची सय घेतल्या इतली हळद दहा ते बारा लसूण पकडो हो। एक, एक दोन हिचे आले आणि एक मोठो टमाट रफली चॉप केल्लो एक कांदो रफली चॉप इली कोथमीर ओली हांगा हांवें बारीक शिल्ल टमाट आणि बारीक चिल्लो कांदो घेतलो आता हे सगळे आमकां इल्ले इल्ले करून भाजून घेऊया दोन चमचे तेल घातलेले आहे सावेन पॅनात आता तेल तापले नी की ह्याच्यात आम्ही रफली चॉप केलेलो कांदो वली कोथमीर आणि टमाट घालून नी पहिले आम्ही हलके भाजून घेऊया हे टमाट आणि कांदो बरो भाजलो गेलो असा आता आम्ही आले आणि लसूण घालूया आते नी एक जू मी। मी वें की बाजली आता हे सगळे नी एकजीव करूया आम्ही त्याच्यातच आता आम्ही सोय घालूया आणि सोय आता बरी भाजपा जाय हांवें सय बऱ्या पैकी भाजली असा आता आम्ही नी गॅस बंद करूया आणि सय थंड झालेली असा आता हांगा आता देड चमचो नी आवेन गोवन मसालो आसा असा तुमच्याकडे मालवडी मसालो आसलो तरी तुमी तो वापरू शकता आता करुया इले इले हे सगळे एकजीव करूया मी, आणि इले इल्लें उदक घालून न्ही हे वाटण वाटून घेऊया हंगा वाटण तयार असा आणि हे आसा तिसरे जे हा फक्त धुवून दौरले मीठ बी काय लाव आता आम्ही तयारी करूया फुडची बरे हंगा हा टॉपात दोन चमचे तेल घातलेले असा तेल बरे तापले त्या उपरांनी हंगा टोमॅटो आणि कांदो घालूया कांदो आणि बरो शिजपा जाय आता आम्ही तिसरे घालूया आणि सगळे एकजीव करुया आणि इल्ले उदक घालून नी मात्र तिसरे शिजू देऊया हे मिक्सरातलेच वाटण उदक असा जे हा घातले आता मात शिजू देऊया आम्ही आता आम्ही त्यातूच हे वाटण घालया आणि रोखडे शिजतात त्याला लागून चढ वेळ लागणार आता हे जे वाटलेले वाटण असा ते घालत इल्ले उदक घालया आणि आता हे सगळे एकजीव करूया हो चवीनुसार मीठ घालपाचे आणि आता हा बरी उकळ येऊ दिवपाची बरी उकळ आयल्ली असा हा आणि हे जे दुसरे असा हे रोकडे शिजता आता आम्ही ह्याच्यात मग क्यूब घालया बेने अजून टेस्ट बरी येतली तर तयार असा आमचं तिसरे मसालो हो तुम्ही सोबत शिता वगडा कशा वगडा ही खाऊ शकता खूप बरो लागता बरे ही रेसिपी तुमका कशी दिसली कमेंटात नक्की सांगा तर काही दिसा पहिली हांवें शोचेर एक कंटेनर ऑर्डर केल्लो ज्याच्यात हांव बी अशी ज्वेलरी असा बारीक बारीक ती दो शकता पण ती जळी मळी असा ताका लागून एकूच बॉक्स जाय ज्याच्यात म्हाका सगळे माझे जे कानातल्यांचो सेट असा तो मेळतलो ताका लागून हा हे हळले दाखय तुम्हाला बॉक्स असो पळोवंक शकता हो न्ही असो हांगासून उगडटा असे एक उघडून दाखव तुमक हे असे असा आणि असेच सकल हे असे हे नाही असे घालूचे पडच्यात तुम्ही ज्वेलरी दोरू शकता अजून ना म्हाका दवरूपाची असा आणि हे असेच प्रकारे सगळे असा आणि खुई वरपा बरे हे असे खुई वरपा बरे पॉकेट फ्रेंडली असा म्हटल्या तुमच्या बॅगेंत इजिली तुमचे दागिने बी असा जाल्यार हेच्यात दवरून वचू शकता तुम्ही करू शकता सुद्धा मिशोचेर ह्याची ऑर्डर देऊ शकता आणि तुम्ही खरेदी करा आनी तुमगेली जागा मातशी कमी जातली हे कंटेनर हायल्या म्हणजे आनी आणि टिकल्यो बी तुम्ही तुमकां जाय ते हांव कानांतले सांगता तुमकां जाय ते तुमकां रिंग आवडटा जाल्यार रिंग आणि कितें झाल्या Yes. मित्रांनो असं आशिल् आईट्स अ ब्लॉग आय नो की हांवें रुटीन तुमकां दाखोवंक ना आयज दिसभरचे कित जाता नी घरातली मनशा बरी न्ही नी तुमकां ब्लॉगांत ही दाखोवपा मजा येतात किती झाले थोड्या पासून आई बरी आऊ बरी ना सामकीच बरी नशिली आणि आता आता लेवलाचे लागून हांवें लॉंग ब्लॉग केलो आयज Uh, दोन दिसां दोन तीन दिसा पासून ती सामकी जाम आशिल्ली मागीर दिदी आणि कीर्ती आयल्ले मेळपा आणि ती गेली आणि ती मातशी बरी झाली so, सो आसता तेका लागून घरचे मणीस एक मणीस जरी बरो कितेंच करपाचें मन करना आणि स्पेशली आऊ आऊ आमच्या घरचा आधार आसा आणि ती जर बरी ना जाल्यार ब्लॉग कितें कांयच करपाचें दिसना दोन दिस भिशणोन घातलेले समके पूण ओके आता बरी असा लागून आता चितले की चला लाँग ब्लॉग करूया सो ट्राय करतलें की तुमकां आमचे रुटींग सारकें दाखोव आणि आय होप हो ब्लॉग आयची रेसिपी आवडली असतली व्हिडिओ आवडलो लाईक शेअर कमेंट नक्की करा मित्रांनो चॅनलिचे नवीन असा ज्या सबस्क्राईब करा मेया फाल्याच्या व्लॉगात देव बरे करू गुड नाईट